लगा के देख, लगा के देख।
काळा पण चांगला वाटत आहे ना? मेहंदी मेहंदी कलर चांगला वाटत आहे.
मेहंदी रख लो, एक रख लो बेटा.
नहीं, एक ही दे दो ना. क्या करते?
चलो.
हाँ, ऑनलाईन है क्या बोलते?
हाँ, है ना.
है बोलते. धंदा करून राहिले तर चांगलं वाटत आहे व्हाईट पैजामा.
कौन सा तो बेटा?
आहे की नाही? जवळ तू पहा ना, तुला आपापल्या पसंत नाही घ्या. नाही मी जो लागन तो मला नाही, वो तो ठीक है बोलना.
कहीं मत जाओ, छोड़ो. जितना ज्यादा देखोगे उतना दिमाग खराब होता है.
अपोजिट चांगला वाटतं.
ये दे दो बेटा.
चांगला आहे ना रे? छान आहे ना? हा.
तुले आला ना पसंत बस.
नाही नाही, चांगला आहे.
तुले आला ना पसंत.
नाही, पण चांगला वाटत आहे. तिच्या पसंत घे म्हणा. मी ते तसं नाही म्हणा. तसं पॅटर्न आहे पण नाही ना त्याची.
मला का म्हणतं, मी अगर पसंत करीन तर तुला पसंत नाही.
जा करा मग.
मी नाही करत. नंतर तू तेच करशील. तुला पसंत आला ना लागतं.
नाही नाही, चांगला आहे. तू तुझ्याच पसंतचा घे.
ये पसंद आया था, मैंने बोला नहीं तुम्हें.
आणखीन आणखीन येते. उठ इथून, उठ.
जाऊ दे, मी आता नेतच नाही मी.
उठ ना अगं, उठ ना, काम करत आहे ना.
नाही.
अरे व्हिडिओ नाही, तिला ते नाही येणार आहे.
व्हिडिओ ते ना. आता नाही, नंतर येतो. आता पाहू नको, नंतर पाहिजे. तिकडे अरे अरे, तू व्हिडिओ देशील ना?
नाही येत.
ते इथं आल्यावर तू दिसून राहिले त्याच्यात.
हो, हे इथं दिसन. हा, अर्धा ए, तू इकडे हो,
मी काय आल्याबरोबर म्हणून राहिलो ना.
इकडे हे कोणती शूटिंग आहे? हा, <laughs> कोणती शूटिंग चालू आहे. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता आम्हाला बाजूलाच हळदी कुंकाला जात आहो, आम्ही जात आहो आता. प्रांजू, ruhi. मगाशी स्वप्नील व्हिडिओ बनवत होता तर ruhi डिस्टर्ब करत होती, म्हणून आम्ही खूप हसत होतो, कारण ते व्हिडिओ बनवताना खूप चेंगड करत होती, रू बोलत होती, म्हणून आम्ही खूप हसत होतो. व्हिडिओ नाही बनवू दिला तिने डॅडाला, बरोबर आहे ना रू? हा, चला, आता आम्ही जात आहोत हळदी कुंकाला. ruhi रडत आहे, कारण ruhi एका मुलाला मी भेटे चेतन नावाच्या. तो आहे म्हणतो बाहेर, तो बाहेर नाही आहे बाळा. चला, चला, आता आम्ही जात आहोत हळदी कुंकाला. आज करत राहते. चला, जायचं आहे ना. हा फ्रेंड्स, आज स्वप्नीलने मला आणि प्रांजूला दोघींना दोन dress घेऊन दिलेले आहेत. दारावर आला होता विकायला, त्या स्वप्नीलने दोन dress घेऊन दिले आहेत ruhiला, हिला, प्रांजू आणि मला. आणि आता प्रांजू आणि स्वप्नील दवाखान्यात गेले आहेत, कारण प्रांजूकरिता सोबत ruhi पण गेलेली आहे. चला, आता प्रांजूने भाकरी आणि भरीत बनवलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आम्ही हळदी कुंकाला गेलो होतो मगाशी, शेजारीच हळदी कुंकू होतं, थोडंसं लांब लांब राहतात, त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो आज. शिलाई मारायला न्यायची आहे दोन्ही पण dress, प्रांजूचा आणि माझा. थोडं फिटिंगमध्ये करायचं आहे, कारण ते थोडे ढिले ढिलेच राहतात. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटेल लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. चला, आता प्रांजू आणि स्वप्नील आले दवाखान्यामधून, तर आम्ही जेवण वगैरे करू, कारण ruhiचे आजोबा पण लवकरच येतील.